शिक्षण, सिंचन, रोजगार आणि आरोग्य अशा चतुसूत्रीतून शिरपूर तालुक्याचा विकास करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. आदिवासींचे जीवन बदलण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शासकीय योजना आणल्यात. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यापासून प्रचंड प्रमाणात निधी आणणे शक्य झाले. गोरगरिबांची जाणीव असलेला पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. त्यांचे हात बळकट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे तेरा मे रोजी होणाऱ्या मतदानात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले.
फॉरेस्टची जे जागा बाकी आहे त्यांचे केसेस इथे चालू आहे. आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, पण एक वचन आणखी देतो, जर इथे मंजूर नाही झालं तर फोकट्यामध्ये हायकोर्टमध्ये मी पूर्ण वकील लावेन आणि तुम्हाला मिळवून द्यायला मदत करेन. हे सगळं जेव्हा बोलतो तेव्हा करतो, नाही तर बोलणार नाही. तुम्ही एकच सांगतो तुम्हाला, या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय. माझी पूर्ण परिवार मी इथे झोकून दिलाय. माझ्या रक्ताने रक्त तुमच्यामध्ये आहे. तुमची गरिबी कशी दूर होईल, तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे येईल, त्याच्यासाठी मी अहोरात्र माझी पत्नी मुला बाळांना विसरून हे काम करतोय.
इतकं ऑपरेशन असेल तरी मी इथे आलेलो आहे. तुम्ही माझी कळकळ समजू शकतात आणि पूर्ण तालुक्यामध्ये सर्वांनी स्वतःची ताकद लावून हिनाताईला निवडून द्यायचे आहे. आपण निवडून देणार असं मी आपल्याला विनंती करतो आणि मोदी सरकारचे हात मजबूत करणार अशी विनंती करतो. आपण कराल अशी भावना व्यक्त करतो. आणि सगळ्यांना माझा जे शब्द आहे, माझ्याबरोबर तुम्ही ऐका आणि सगळे हात उंचे करा आणि ते करून दाखवा, कोणाचं ऐकू नका. मोदी सरकारच येणार आहे. तुम्ही काय कोणी काय बोलत असेल तुम्ही
जनकविला येथील निवासस्थानी चार मे रोजी कोडीत, बोराडी आणि पळासनेर या तीन जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा व जनतेचा मेळावा घेण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
आश्रमशाळामध्ये पड- शिकले, ते चारही आश्रमशाळाचे मुलं आता डॉक्टर, इंजिनियर आणि चांगली जागावर गेले. पण त्याच्याने आपण इथे बंद व्हायचं नाही. आपल्याला तालुक्याचं एज्युकेशन बदलून टाकायचं आहे. या तालुक्यामध्ये सगळ्यापेक्षा मागासलेला भाग हा आदिवासी भाग आहे. त्यांच्या मुलांना दोन पायावर मजबूत उभा राहण्याची शक्ती शिक्षण देऊ शकते. आणि त्यासाठी आत्ताच बोराडीला आपण एक शाळाचं काम चालू केलं आहे. आठ हजार विद्यार्थ्यांना, तुमच्या मुलांना चांगलं एज्युकेशन देण्याचा मी प्रयत्न करणार. त्यांना नोकरी लागायला पाहिजे अशा प्रकारचा एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी एक हजार बेडच्या मुंबईला शरम येईल असं आपण हॉस्पिटल बनवतोय तुमच्यासाठी. लास्ट माणसाला, गरीब माणसाला मदत मिळायला पाहिजे, त्याला कमीत कमी किंमत मध्ये चांगलं जीवन प्राप्त व्हायला पाहिजे, यासाठी हे हॉस्पिटल बनून तयार आहे. ऑगस्ट सप्टेंबर मध्ये त्याचं उद्घाटन करणार आणि कुठलाही दर्द असेल, मुंबईपर्यंत जायची इच्छा राहणार नाही. फारच खराब परिस्थिती असेल तरच तुम्हाला मुंबई जावं लागेल. नाशिक पर्यंत सगळी सेवा हे शिरपूरमध्ये मी निर्माण करणार आहे. आतापर्यंत पन्नास कोटीचे मशीन घेतले, सव्वाशे कोटी रुपयाचं आपण हॉस्पिटल बनवलंय. अजूनही पन्नास कोटीचे दुसरं मशीन घेणार आहे. दुनियाचे एक नंबरचे मशीन आपण घेणार आहोत आणि तुम्हाला त्याच्या मदत मिळणार आहे. आणि दरवर्षी तीस करोड रुपया नुकसान करणार आहे.
माझी इन्स्टिट्यूट.
आमदार काशीराम पावरा, भाजपचे महामंत्री प्रवीण चौधरी, विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे, भाजपाचे शहर अध्यक्ष चिंतन पटेल, युवा नेते राहुल रंधे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार काशीराम पावरा म्हणाले की काँग्रेसच्या उमेदवाराकडून आरक्षणासंदर्भात आदिवासींची दिशाभूल केली जात आहे. आपसामधील हेवेदावे गैरसमज दूर करा आणि एक दिलाने भाजपाचे काम करा आणि उमेदवार हिना गावित यांनाच निवडून आणा, असे आवाहन केले.
करता आपण हात जोडून मी तुमका काजे विनंती करो की आपण मतभेद विसरी जाणं છે અને આજ ગોથા आपण कामे लाग जाणं છે. आज गोथा सब सरपंच असेल, आखा पदा पदाधिकारी असेल, पंचायत समिती सदस्य असेल, आखा काजे मी विनंती करो की आपण आज गोथा આપણા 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 ગામમાં જો બી મતભેદ હશે, જો આપણે એક એકઠા બસાડી એનું કાજે એક એક કરીને આપણો ગાવ જે ભારતીય જનતા પાર્ટી કાજે मतदान करणं જોઈએ, असं काम आपण काजे करणं છે. જે શીખલા પુર્યા आहे તેનું કાજે બી મેં વિનંતી કરને બજર્યો કે ભાઈ, આપણા તાલુકામાં માજી શિક્ષણ મંત્રી અમરીશભાઈ સારકો વારલો શિક્ષણ ક્ષેત્ર આપણે ચલાયા કરી આપણા પૂર્યા શિક્ષણ વાળું લેતા ખૂબ ડાક્ટરે આપણા તાલુકામાં આવી ગયેલા છે. એ કુણી બણાયેલા છે કે માજી શિક્ષણ મંત્રી અમરીશભાઈ પટેલ અसेल, તુષાર ભાવ અसेल, हे शिक्षण शिक्षण क्षेत्र हे दुय्यम છે. इन શિક્ષણ ક્ષેત્રમાં આપણા આદિવાસી પૂર્યા શીખણે બાજર્યા, તેના પુત્ર ડાક્ટર બનને બાજરે.
विजय चौधरी म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नंदुरबार येथे दहा मे रोजी सभा होणार आहे, त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहायचे आवाहन केले. माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल म्हणाले की शिरपूर तालुक्याने आमच्या कुटुंबावर अफाट प्रेम केले, त्याची परतफेड करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आदरणीय माझे मोठे बंधू, महाराष्ट्राचे माजी मंत्री एज्युकेशन अमरीशभाई पटेल, आदरणीय या आमच्या प्यार ज्याच्यावर जास्त आहे तसे आमचे तालुकाचे आमदार काशीनाथ दादा पावरा साहेब, आदरणीय जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष माजी तुषारभाई लंदे साहेब, आदरणीय जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष देवादादा, आदरणीय जिल्हाचे अध्यक्ष बबनराव चौधरीजी, आत्ता ज्यांचे भाषण झाले ते महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजयभाई चौधरीजी, आदरणीय स्टेजवर बसलेले सगळे पक्षाचे शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी यांचे सगळे पदाधिकारी, आदरणीय सगळे. होणार नाही. जिथपर्यंत पटेल फॅमिली तुमच्या बरोबर आहे, जिवंत राहणार आहोत तुम्ही सगळे, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो. कोणी माणूस कॅन्सर असेल, काही असेल, माझी जबाबदारी वाचवायची. मग वरचे भगवान की आशीर्वाद होगा तो बचेगा, मगर हर आदमी अपना भाई है, अपनी माँ है, अपना काका है, अपना दादा है, अपनी दादी है. ये अगर हिसाब से आपने काम किया तो कोणत्याही तालुक्यामध्ये, आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये एकही माणूस ऐंशीच्या खाली झाला नको.
कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले तर भूपेशभाई पटेल यांनी आभार मानलेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
हा देशाची लढाई आहे. हिनाताईने निवडून देणार आहे, मोदी सरकार येणार आहे. आणि मी सत्तावीस वर्ष काँग्रेसमध्ये होतो. सात वर्षामध्ये मी कमीत कमी दोन अडीच हजार कोटी रुपये या तालुक्यासाठी आणले, ते मी सत्तावीस वर्षमध्ये आणू शकलो नाही. तुम्ही असं मनात कुठलाही विचार आणायचा नाही. तुम्ही असं विचार आणणार का? बोला, हात उचे करा. कोणाही असं अरे गाव गावामध्ये जशी आमची लढाई अशी लढाई लढायची आहे. जितक्या लोकांना जीवनामध्ये आम्ही मदत केलेली आहे त्यांनी तितकी मदत करायची आहे. आणि हे सगळे जे मूर्ख बनवतायत त्यांच्या नादी लागू नका. मी अमरीश पटेल कधी खोटं बोलत नाही. होण्यासारखं काम असेल तर हा सांगेल, नाही होण्यासारखं असेल तर तोंडावर नाही सांगेल, पण कधी तुम्हाला फसवणार नाही. आज आपल्याला गरज आहे मोदी सरकारचे दोन हात मजबूत करायचे आणि ते मजबूत करण्यासाठी रात्र दिवस आपण मेहनत करायची आहे. आणि कार्यकर्ता जे बसलेले आहे इथे स्टेजवर बसलेले त्यांनाही मी सांगतो, नुसतं स्टेजवर बसू नका, जास्त जास्त मदत करा.